समाज बांधवांसाठी ते माहिती पण आहे.
नमस्कार, मी आता शिवनेरी किल्ल्यावर आहे.
आरक्षणासाठी कोणीही आत्महत्या करायची नाही, एकमेकांना साथ द्यायची.
जुन्नर येथे आहोत आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
गावाकडील मराठ्यांनी तुमचे डोळे आणि कान मुंबईकडे असू द्या.
इथं पाहू शकतो मनोज दादा जरांगे पाटील आता किल्ल्यावरून खाली आलेले आहेत.
सर्वात महत्वाचा मुद्दा, सुरक्षित गाड्या चालवा.
एक 10 मिनिटामध्ये इथं येणार आहेत आणि इथं सर्व समाज बांधव थांबलेले आहेत.
सुरक्षित असेल तर तिथे सुरक्षित थांबायचे. तुम्हाला कुणी उचकावलं तर शांततेत मोर्चा चालवायचा.
आपल्यासोबत काही बांधव आहेत उपस्थित, त्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत.
कुणी दगडफेक, जाळपोळ या गोष्टींच्या कोणी नादी लागायचं नाही.
कुठून आलेत, काय सांगता, कुठून आलात आणि कशा पद्धतीचं आपल्या भागातून आलेल्या लोकांचं नियोजन आहे?
असा प्रकार करत असेल तर त्याला त्याच ठिकाणी थांबवायचंय. आणि त्यानंतर समजा आपण आज किल्ल्यावर जाऊन आलेलो आहे, तिथं दम लागत असेल बाबा घाई त्याच ठिकाणी थांबायचं.
मी धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहे. आम्ही का मनोजदादांचं काम करतो. आमच्यात धाराशिव जिल्ह्यात प्रत्येक गावात चावडी बैठकीचं नियोजन झालं होतं.
ट्रॅफिक त्यानंतर मनोज जरांगे पाटील या ठिकाणी निघतील. त्यानंतर जे काही ट्रॅफिक आहे ते सर्वांनी काळजी घ्यायची की पहिल्या मोठ्या गाड्या किंवा टू व्हीलर आपण समाजाने एकमेकांना मदत करायची आहे.
प्रत्येक गावात आम्ही पोहोचलो होतो. धाराशिव जिल्ह्यातल्या पूर्ण 1100 गाव आहे, 1100 गावात चावडी बैठक होऊन जवळजवळ 12,500 गाड्यांचं आमचं धाराशिव जिल्ह्याचं नियोजन झालं होतं.
कारण की पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करत आहेत, आपणही त्यांना सहकार्य केले तर आपलं ट्रॅफिक लवकर मोकळं होणार आहे.
त्यातल्या 12,500च्या 12,500 नोंदणी झालेल्या गाड्या आणि न नोंदणी झालेल्या म्हणजे ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत, कोण आपल्या वैयक्तिक गाड्यांनी, त्यांचे आमच्याकडे नोंदणी नाही आहे.
त्यामुळे सर्वांनी की दादा आता काही मिनिटात खाली आले आहेत, सर्व समाज बांधवांना विनंती आहे की थोडीशी जागा करायची आहे. बरं साहेब, जे काही बॅरिकेड लावलेले आहेत ते बॅरिकेड पूर्ण लावून घ्यायचे.
नोंदणी झालेल्या 12,500 गाड्या आम्ही आलेले आहेत आपल्या मोर्चामध्ये.
फक्त ती दादांची गाडी ती पुढे सोडा, म्हणजे दादा फक्त स्टेजवर येतील, दादा संबोधन करतील, नंतर दादांची गाडी स्टेजच्या समोरून जाईल व बाकीच्या गाड्या मागून जातील.
काय मनोज दादा जरांगे पाटलाचं जे काय आता आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या सरकारने अद्याप दखल घेतलेली नाही.
ही काळजी घ्यायची.
पुढचं जे काय वातावरण आहे मुंबईचं, आता तिथे गेल्यानंतर अजून गर्दी होणार आहे, काय वातावरण असेल मुंबईचं?
बरं साहेब, पुढील सूचना विनोद भोलेश्वर करतील.
सरकारला दखलच घ्यावी लागणार आहे.
त्या ब्लॅक स्कॉर्पिओला जागा करून द्या, ती गाडी जाऊ दे तिथे.
हे सरकारला जगणं मुश्किल होईल. हे जर वादळ मुंबईत धडकलं तर सरकारला
आधी गाडी कोणी थांबवू नका, नम्र विनंती आहे.
पाय फिरणं मुश्किल होईल सरकारचं.
पहा, आपण अगदी थोड्या वेळातच ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहोत ते मराठा संघर्ष योद्धा
विषय कसा आहे, एवढी संख्या आहे, अगणित संख्या आहे. तर पहिलं टोक समजा आज शिवनेरीत आहे, तर मी सकाळी आलोय, मला थोडंसं उशीर झाला, तर नगरपर्यंत वाहनं होती काल, म्हणजे आज सकाळपर्यंत नगरपर्यंत वाहनं होती.
NH 23 ही ब्लॅक स्कॉर्पिओ आपल्यास विनंती आहे की ती गाडी परत घ्यायची तिकडं. NH 23 black स्कॉर्पिओ समाज बांधव आपल्या कृपया सहकार्य करायचं.
संख्या कुणाकडेच नाही, किती बांधव आलेला आहे, सरकारकडं नाही, आयोजकाकडे नाही, आणि मोटरसायकल तर अगणित आलेले आहेत.
कृपया गाड्यामध्ये ट्रॅफिक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
इतक्या मोटरसायकल दिसलेत मला.
NH 23 गाड्या
मला वाटतंय मुंबई गायब होईल.
बघा, मुंबईचं काय होईल हे सांगता येत नाही.
समन्वयकांनी त्या ठिकाणी जायचे.
काय सांगता, तुम्ही बीडवरून आलेला आहात, तुमची तब्येत चांगली नाही, तरीही तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात, काय सांगता?
मला सर्वप्रथम एक अभिमानानं सांगावं वाटतं की आम्ही मनोजदादा यांच्या नेतृत्वात एक मराठा सेवक म्हणून काम करतोय आणि जरांगे पाटलांचा जीव धाराशिव हे पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवू की जरांगे पाटलांचा जीव हे धाराशिवच आहे.
समाज बांधवांना विनंती आहे, ट्रॅफिक करून घ्यायची, आपल्या हातात फुले दिले जाणार आहेत.
कारण धाराशिवमधून तब्बल 12 ते 15 हजार गाड्या पुण्यामार्गे मुंबईत दाखल होत आहेत.
सर्वांनी थोडीशी जागा करायची, सर्वांच्या हातात फुले दिली जाणार आहेत.
त्यामुळं मला अभिमान आहे, मी भाग्य समजतो की जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आम्ही मराठा सेवक म्हणून समाजाचा नौकर म्हणून काम करतोय आणि नक्कीच शेवटच्या श्वासापर्यंत मरेपर्यंत समाजाचं प्रामाणिकपणे दादांच्या नेतृत्वात आम्ही काम करत राहू.
सर्वांनी वेग भाऊ जाबडे, वेग भाऊ जाबडे, जे ट्रॅफिक लोक एक एक जण उभे करा, बाकीच्यांना खाली बसायला लावा. सर्वांना विनंती आहे, नंदू मामा सर्वांना मागं घ्यायचे, थोडीशी जागा करायची.
आणि आज मन भरून आलं आमचं.
संजय मामा खंडकडे आपणास विनंती आहे, सर्व करायचे, सर्व समन्वयकांनी.
आज खरंच वाटलं समाजाचं अस्तित्व आहे आणि माझ्या समाजाच्या अस्तित्वाशिवाय महाराष्ट्राला किंमत नाही, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठ्यांशिवाय किंमत नाही या महाराष्ट्राच्या मातीला, हे आज दाखवून दिलंय. आणि मला अभिमान आहे की मी मराठा समाजात जन्माला आलो आणि त्याच पद्धतीनं जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आज आम्ही काम करतोय, ह्याचा देखील मला तेवढाच अभिमान आहे.
धन्यवाद. इथं आपल्यासोबत शिवसेनेचे बीड जिल्ह्यातील नेते आहेत विनायक बाप्पा मुळे.
एक सूचना आहे, आपला जो वेळेचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रथमतः संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं व्यासपीठावर आगमन होईल.
बाप्पा, तुम्ही सहभागी झालात, किती कार्यकर्ते सोबत आहेत आणि कशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण?
तदनंतर मान्य संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील आणि तदनंतर
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज मनोजदादा जरांगे पाटलांना जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन करून प्रत्येक मराठा समाज आज डोळे लावून मुंबईकडे बघतो. ह्या काही बांडगुळांनी आव्हान केलं होतं, मैदानाचं आव्हान केलं होतं, मैदान भेटणार नाही असं आव्हान केलं होतं, पण मराठ्याची ताकद महाराष्ट्रात कमी नाही.
संघर्ष योद्धा जरांगे पाटील सकल मराठा समाजाला संबोधतील. अशा पद्धतीनं आणि शेवटी आभाराचा कार्यक्रम आहे.
ह्या शिवनेरी किल्ल्यावरून आज मनोजदादा जरांगे पाटलांनी यशस्वी होण्यासाठी इथं डोक्याला माती लावून आई जगदंबेचं दर्शन घेऊन, मासाहेब जिजाऊचं दर्शन घेऊन, या किल्ल्या पायरीचं दर्शन घेऊन आज मनोजदादा जरांगे पाटील सर्व महाराष्ट्रातल्या मराठी समाजासाठी स्वतःचा एवढा त्याग करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हा स्वतःची मराठा समाजाचा एक ताईत म्हणून, मराठा समाजाचा सगळ्यांचा जीव म्हणून मनोजदादाकडे सगळ्यांची आशा पल्लवित झालेल्या आहेत.
हा कार्यक्रम दिशेनं दादा वाटचाल करणार आहेत. धन्यवाद.
राहिलं मुंबईत जायचा विषय, आता मुंबई तिथून निघालेलेच आहेत. मुंबईत जात असताना कुणी अडवणूक केली, कुणी मैदान दिलं नाही, कुणी जाणून बुजून त्रास दिला. त्या त्रास देणाऱ्या ज्या वेळेला इतिहास मराठ्यांचा घडलेला आहे, इतिहास मराठ्यांनीच घडवलेला आहे. मनोजदादा या वेळेला मराठा समाजासाठी, अखंड महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी मनोजदादा युवकांचे ताईत होतील आणि अखंड महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांना न्याय मिळवून देतील असा सर्व मराठ्यांना आशा पल्लवित झालेला आहे.
29ची गाडी जाऊन द्यायची खाली लवकर.
म्हणून आम्ही बीड जिल्हा मनोजदादाचा बाले किल्ला, बीड जिल्हा मनोजदादाचा बाले किल्ला हा सांगायला आम्ही विसरणार नाही.
सकाळी तुम्ही सहकार्य केले वर जाऊन जाऊन गाड्या खाली. कृपा साखळी पद्धत कृपया सर्वांनी सहकार्य करा.
कारण बीड जिल्ह्यातला प्रत्येक युवक मनोजदादाच्या बरोबर कायम खांद्याला खांदा लावून काम करतो आणि डरपोक कार्यकर्ते नाहीत.
आणखी काही वेळातच संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन होतो.
कारवाया किती झाल्या, किती होत्या हे आम्ही मोजणाऱ्यापैकी नाहीत. या अगोदर महाराष्ट्रावर आंदोलन होतं, त्यांच्या कारवाई पण आमच्याकडे झालेल्या आहेत.
कृपया सर्वांनी सहकार्य करा.
आम्ही त्या कारवाईला आणि जेलला बेलला भेट नाहीत, कारण आम्ही त्या कुळामुळातले मराठी आहोत. मनोजदादांचा जो आदेश आहे त्या आदेशाचं पालन करण्यासाठी या जन्मभूमीत आज सगळ्यांनी डोक्याला माती लावून आम्ही आई जगदंबेचं दर्शन घेऊन सगळ्यांना आम्ही आव्हान केलंय, महाराष्ट्रातल्या सरकारला सळो की पळो झाल्याशिवाय राहणार नाही.
एका दोन साखळ्यांचा मधला जो भाग आहे
ज्या सरकारच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी मंत्रिमंडळातले काही येणार होते त्यांनी काही आल्याचं वाहन दिसत नाही, त्यांना मराठ्याची गरज वाटत नाही.
त्या पॅसेजमध्ये नका दादा, फेकू नका, जागेवर मध्ये दादा हातात फेकू
त्या गरजवंत मराठ्यांचा लढा येऊ मनोजदादाला कुठं रस्त्यावर सोडणार नाहीत. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सर्व मराठा समाज मनोजदादा बरोबर असतो.
दोन तास करा, जरा फोटो घेऊन 2 तास करा मागे.
एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
इथं मनोज दादा सोबत त्यांचे सावले म्हणून काम करीत असलेले कोटकर साहेब आहेत. कोटकर साहेब, तुम्ही मनोज दादाचे अंगरक्षक म्हणलं तरी तुम्हाला चालेल. तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे मागील अनेक दिवसापासून.
दादांची तब्येत आजही व्यवस्थित नाही, तरीही कालपासून 10 वाजल्यापासून जे वाहनात बसले होते ते सकाळपर्यंत इथं यायला वेळ लागली, आता शिवनेरीवर गेलेले आहे. कसं एकंदरीत आपलं आंदोलनाची वाटचाल चालू आहे, दादांची तब्येत कशी आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आंदोलनाची वाटचाल अतिशय योग्य रीतीने आणि यशस्वी सुरू आहे. सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार तमाम तमाम राज्यातला मराठा समाज एकवटलेला आहे.
सर्वांनी आपल्या फुलाच्या पाकळ्या करून घ्यायचं.
दादा सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण समाजाने मान्य केलेलं आहे.
पुन्हा एकदा नम्र सूचना करतोय, विनंती करतोय का व्यासपीठाजवळ फक्त बॅरिकेड जे लावलेले आहेत त्या बॅरिकेडच्या आतमध्ये फक्त मनोज जरांगे यांचीच गाडी येईल, दुसरी कुणाचीही गाडी आतमध्ये येणार नाही.
सर्व समाज शांततेने संविधानिक मार्गाने मुंबई दिशेने कूच करत आहे. दादानी सांगितल्याप्रमाणे कुठेही गडबड गोंधळ होणार नाही, कुठेही दगड लागणार नाही, कुठेही जाळपोळ होणार नाही.
पोलीस प्रशासन
शांततेच्या मार्गाने आपण सरकार छातावर बसून आरक्षण घेणार आहोत हे दादांनी सांगितलेलं आहे.
बॅरिकेड आपण दोन्ही त्या ठिकाणी लावून घ्यायचं आहे.
मुंबईच्या आझाद मैदानामध्ये अगोदर परवानगी दिली होती, नाकारली होती, परंतु सरकारला ज्यावेळेस दादा ताकद दिसली त्यावेळेस सरकारला माघार घ्यावी लागली, दादाला परवानगी द्यावी लागली.
गाडी मागे घ्यायची, जी गाडी पुढे त्यांनी मागे घ्यायची, 70.0 रोड गाडी गाडी मोठी गाडी
त्यामुळं सन्मान्य संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे जे आरक्षणाची मागणी करत आहेत ती मागणी संविधानिक आहे. सरकारने आता मराठा अंत पाहू नये, तात्काळ आरक्षण देऊन टाकावं, अन्यथा सरकारला जड जाणार आहे.
फुलांचा वर्षाव करायचा आहे. बॉटल फेकून देऊ नका, लागेल कोणाला लागेल.
मुख्यमंत्र्यांनी पोलीस बघून घेतील असे भाष्य केलं होतं, कसं बघून घेतील पोलीस?
पाणी वाटप करतायत त्यांना सहकार्य करा.
आता पोलीस बघून घेतील हे म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्हाला सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे.
कृपया करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या डाव्या साईडचा रस्ता
तुम्ही एका जातीच्या मताने निवडून नाही आलेले, आम्ही सुद्धा तुम्हाला मतदान केलेलं आहे.
तिकडून ज्या गाड्या आहेत त्या तिकडे थांबवायच्या आहे.
त्यामुळे तुमची जी भाषा असली ना ती भाषा थोडीशी सौम्य असली पाहिजे. पोलीस बघून घेतील, मराठ्यांना भीती वाटत नाही.
या कार्यक्रमात शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या डाव्या साईडचा रस्ता बंद करा.
भीती हा शब्द आमच्या डिक्शनरीमध्ये नाही.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातून आणि पुणे
दादांची तब्येत कशी आहे आता? दादांचं एकंदरीत
दादा मागे तमाम समाज माझा आशीर्वाद आहे, त्यामुळे आमच्या बद्दल काही होणार नाही.
जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यातून सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्याचबरोबर
भगवंत आमच्या उद्देश पाठीशी आहे, समाजाचा आशीर्वाद, समाजाचा साथ दादाच्या पाठीमागे आहे, दादा काहीच होणार नाही.
सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
बघा,
या सर्वांचं सकल मराठा समाज
दादांची तब्येत विषयी कोटकर साहेबांनी सांगितलं, फडणवीस साहेबांनी कशा पद्धतीने हे आंदोलन हँडल केलं पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
शिवजन्मभूमी ऋणी आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीने याची शुश्रूष करावं आणि सर्व समाजाला दाखवावं ही नम्र विनंती.
इथे ॲडव्होकेट राज पाटील, राज पाटील, तुम्ही मुंबईला जे काही मोर्चा इथून पुढे निघणार आहे, दादा इथे आल्यानंतर इथून पुढचं मोर्चाची वाटचाल कशी राहील, तिथे गेल्यानंतरचं नियोजन कसं असेल?
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. आपण जगभरात शिस्तप्रिय म्हणून ओळखले जातो हे लक्षात घ्या सगळ्यांनी.
आदरणीय दादा यायला थोडासा वेळ आहे. इथून निघून इथं इथला कार्यक्रम संपल्यानंतर निघाल्यानंतर जो रूट ठरलेला आहे चाकण आणि त्या मार्गे जाताना शांततेत सगळ्यांनी जायचं आहे.
जगभरात आपण शिस्तप्रिय म्हणून ओळखले जातो, सगळ्यांनी खाली बसून घ्या. दादा 10 मिनिटामध्ये इथे येणार आहे आणि आपली मागणी लक्षात ठेवा, आपल्याला आरक्षण भेटणार दादा.
पुढचं नियोजन आता दादा आल्यानंतर थोड्या वेळात सांगतील, त्यानुसार आपण शांततेत जायचं.
सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचंय.
बघा, इथे आपल्या महिला भगिनी आहेत. ताई, कुठून आलात आणि कशा पद्धतीचं एकंदरीत?
सूत्रसंचालन.
नमस्कार, मी अंजली पवार, मी पुण्यामधून आली आहे.
हॅलो, यानंतर सूचना देतोय, दोन्ही सूत्रसंचालन करतील.
आणि हे जे मनोज दादा आवाज, मनोज दादांचं जे 2 वर्षापासून आंदोलन चालू आहे मराठा आरक्षण, त्याच्यासाठी सगळा मराठा समर्थकांचा सपोर्ट त्यांना आहे आणि 100% आरक्षण मिळालंच पाहिजे असं माझं मत आहे आणि ते मिळणारच आहे.
नियंत्रण कक्ष आपला माईक बंद ठेवायचा आहे. ज्यावेळेस दादा इकडे त्यानंतर आपले दोन्ही माईक बंद ठेवायचे. ट्रॅफिक होईल काय होईल पोलीस प्रशासन तो बघून घेईल. ज्यावेळेस दादा फक्त दोनच माईक चालू शकतील स्टेजवरच. हे सूत्रसंचालन विनय बोले गुरुजी वेळ दादांचा. सर्वांना विनंती आहे. धन्यवाद
तर गोरगरिबांचा लढा हा 2 वर्षापासून चालू आहे, त्याच्यासाठी आपल्याला ज्या
गुरुजी. आपल्याला विनंती आहे, आपला माईक आपल्या हातातच पाहिजे.
नोकरीसाठी अडचण येतात मुलांना, मग त्याच्यामुळे हे आरक्षण खूप इम्पॉर्टंट आणि गरजेचं आहे आणि ते मिळणार 100%, हा माझा विश्वास आहे.
या शिवजन्मभूमीचं दर्शन घेण्यासाठी
धन्यवाद ताई, तुम्ही या ठिकाणी चर्चा केली त्याबद्दल. इथं धाराशिववरून आलेले आहेत वीर पाटील. वीर पाटील, धाराशिवमधून बरेच बांधव लाखो इथं आलेले आहेत. एकंदरीत आरक्षण जो आंदोलन आहे या संदर्भात काय सांगता?
स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू श्री धनंजय देशमुख हे सुद्धा जन्मभूमीमध्ये आलेले आहे.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाहीत आम्ही इथून. पूर्ण आरक्षण घेतल्याशिवाय जाम केली जाईल आणि कोण जाणार नाही इथून.
आपल्याला सर्वांना माहिती आहे.
बघा, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाहीत अशा पद्धतीचं जे काही भावना आहेत त्या समाज बांधवाच्या आहेत.
आता सगळी सूत्रसंचालक कसं होत कसं होतं माहिती द्यायचं 2 मिनिटात सर्वांना माहिती प्रश्न सर्वांना समजेल.
आपण इथं पाहू शकतो, इथं मोठ्या प्रमाणात गर्दी झाली.
समाज बांधवांनी सर्वांनी हातात जोडून कारण की आपण आपलं ठरवलं नाही तर जागा होणार नाही.
समाज बांधव जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत ते इथं एकवटलेले आहेत.
आपल्याला वारंवार सांगायला लागतं. ठीक आहे, सर्वांना आपण आपल्या समाज बांधवांना सहकार्य केलं तर लागेल.
समाज बांधव जे काय आहेत ते मुंबईला पुढे बरेच गेलेले आहेत. आता एक अशी माहिती मिळाली की आझाद मैदानावर
वारंवार सूचना आपल्याला द्यायची गरजच नाही.
आताच आझाद मैदानावर गर्दी झालेली आहे आणि वाटाणी रोड रस्त्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जरांगे पाटील यांच्या सोबत लाखो मराठी आहेत. हे सर्व जर मुंबईत पोहोचले तर मुंबई जाम झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील इथं येणार.
की फक्त मनोज जरांगे यांची गाडी
जरांगे पाटलाची प्रतीक्षा सर्व जुन्नर वासियांना आहे. जुन्नर तालुका आणि पुणे जिल्हा या भागातील सर्व मराठी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी थांबलेले आहेत.
विनंती, आपण या ठिकाणी खाली यायचं. हे आपलं नियोजन हातात घ्यायचं. सर्वांना विनंती.